तनू झोपला होता तोपर्यंत म्हटलं चिवडा बनवून घ्यावा. बरेच दिवस झाले तनूचे पप्पा बोलत होते चिवडा बनव म्हणून, आणि चुरमुरे पण आणून ठेवले होते, परंतु चिवडा बनवायचं लक्षात पण राहत नव्हता आणि वेळ पण भेटत नव्हता. म्हणून आज म्हटलं चला आज झोपलाय हा तर बनवून घेऊया. बाकीचे सगळे इकडे मी लसणाच्या चार गड्ड्या घेतल्यात. हा छोटा लसूण आहे, मला असा छोटाच लसूण आवडतो, त्याची टेस्ट थोडीशी छान लागते. मोठा लसूण लवकर सोलला जातो, याला वेळ लागतो, पण मी हाच लसूण प्रेफर करते. थोडासा याच्यावरती पिंकिश पिंकिश अशी लेअर असते, तो गावठी लसूण असतो, त्याच्यामुळे मला हाच लसूण वापरायला आवडतो जेवणामध्ये. हा डेली स्नॅक्ससाठीचा चिवडा असणार आहे, तर याच्यासाठी जास्त अशी फारशी सामग्री काही मी वापरत नाही आणि असा जरी कमी सामग्रीत केला तरी हा खूप सुंदर, खूप टेस्टी लागतो. याच्यामध्ये मी सर्वप्रथम इथे जवळ अर्धा ते पाऊण किलो चुरमुरे मी घेतलेले आहेत आणि तेल, तिखट, मीठ. ॲक्च्युली मी बघते कुकिंग व्हिडिओजमध्ये की, की प्रमाण सांगतात, पण प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाची टेस्ट ही वेगळी असते. तर काही जण चटणीमध्ये पण वेगवेगळे, तर पण तिखट नसलेली मिरची आहे, लाल आहे. तर तुमच्याकडे तुमच्या घरी किती किती तिखट खातात त्याच्यावरून तुम्हाला तिखटाचं प्रमाण इथं ठरवायचं आहे. कुणूच्या पप्पांना जास्त शेंगदाणे आवडतात म्हणून मी शेंगदाण्याचं प्रमाण जास्त घेतलं आणि डाळ्याचं प्रमाण याच्यामध्ये कमी घेतलेलं आहे. आणि तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे मी याच्यामध्ये चार छोटे छोटे लसणाचे गड्डे घेतले होते. स्टार्ट करूया. येथे मी ही जी कोथिंबीर घेतली ही पण गावठीच आहे. असे छोटे छोटे पानं असलेली कोथिंबीर मी आणते नेहमी, तिचा सुवास पण खूप सुंदर येतो. आणि इथे मी जी कढई घेतलेली आहे ती पण स्टील किंवा लोखंडाची घेतलेली नाही, त्याच्यामध्ये ते लवकर लवकर तापतं आणि मग बाकीचे मसाले वगैरे जळण्याचे चान्सेस असतात, म्हणून मी ही ॲल्युमिनियम हँडलमचीच घेत टाकत आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये चमचे वेगवेगळ्या आकाराचे असतात, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या हिशोबाने तेल टाकू शकता. जवळपास हे एक चार ते पाच चमचे तेल मी इथे घेतलेलं आहे. तेल गरम होईपर्यंत आपण आता इथे लसूण वाटून घेऊया. हा द एकदम मोठा मोठाच वासून वाटून घ्यायचा, जास्त नाही. हा चिवडा बनवायला जवळपास दहा मिनिटं लागतात. लसूण याच्यामध्ये अगोदर आपल्याला ना शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत, कारण की डाळी आणि शेंगदाणे जर एकत्र तळले आपण तर मग डाळी लवकर करपतील. तर मग त्यामुळे अगोदर आपल्याला शेंगदाणे याच्यामध्ये थोडेसे लालवट होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आणि शेवटी शेवटी मग आपल्याला डाळी करायच्या आहेत आणि दोन्ही मग एकत्र.
आपल्याला गॅस हा मंदच ठेवायचा आहे, कमी गॅसवरतीच करायचा आहे, कारण की तुम्ही जर गॅस फास्ट केला तर शेंगदाणे हे करपण्याचे, जळण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे स्लो गॅसवरतीच तुम्हाला शेंगदाणे भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे थोडेसे लालवट झालेले आहेत, त्याच्यामध्ये मग आपण डाळे आहेत, तुम्ही डाळे म्हणता की डाळवे म्हणता माहिती नाही, पण हे जे फुटाणे असतात ना ते त्याला आम्ही डाळे बोलतो, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. डाळे पण थोडेसे लालवट व्हायला आले की मग आपण गॅस स्लो करायचा. तुम्ही पाहू शकता इथे डाळे लाल झालेले आहेत. गॅस आता स्लो करूया आणि पटपट आपण हे काढून चुरमुऱ्यांमध्ये टाकूया. थोडंसं तेल व्यवस्थित ड्रेन करून मग टाकायचं आहे चुरमुऱ्यांमध्ये. असं कडे असं पूर्ण स्प्रेड करायचं आहे, जेणेकरून तेल हा सगळीकडे स्प्रेड होणार. एक स्लो गॅ गॅस असतानाच आपण जे वाटलेले लसूण होतं जे वाटलेलं आपण ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. छो बारीक गॅसवरती शक्यतो तळायचा कांदा, म्हणजे आतून पूर्ण आतून तो तळला जातो आणि कडक होतो. कांदा आता सॉरी लसूण आता पूर्ण तळलेला आहे व्यवस्थित. आता लसूण गॅस आपल्याला ऑफ करायचा आहे, बंद करायचा आहे आणि त्याच्यानंतर मग लसूण पण आपल्याला असा स्प्रेड करून घ्यायचा आहे. बोलायच्या नादामध्ये मी कोथिंबीरचं विसरूनच गेली. परत एकदा मला आता गॅस ऑन करावं लागणार. थोडंसं तेल परत एकदा गरम करावंसं लागणार, कारण इथे मी जी चिरून ठेवलेली कोथिंबीर होती ती माझ्या लक्षातूनच गेली. अगोदर तिला पण तळून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे तेलामध्ये. थोडंसं मीठ ॲड करायचं आहे, जेणेकरून कोथिंबीर जी आहे ती पटकन तळली जाईल, त्यातलं पाणी हे पटकन निघून जाईल. गॅस स्लो करायची गरज नाही आहे, तुम्ही मोठ्या आचेवरच कोथिंबीरीला तळून घ्यायचं आहे. आपली कोथिंबीर पण तळली गेलेली आहे, बघू शकता. पहिल्यांदा ती एकदम फ्रेश ग्रीन होती, आता पूर्ण डार्क ग्रीन झाली आहे आणि ती पूर्ण तळलेली आहे. तर आपण आता गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला फर्स्ट गरम मसाला थोडासाच घ्यायचा आहे. गरम मसाला ॲड करायचा आहे. मी जास्त हळद ॲड करायची आहे. गॅस बंद करूनच करायचे, नाहीतर मग मसाले जळणार आपले. त्याच्यामध्ये मी एक अडीच चमचा मीठ ॲड करत आहे. मीठ हे तुमच्या चवीनुसार घ्यायचे, प्रत्येकाला मिठाची चव वेगळी असते, कोणाला जास्त लागतं तर कोणाला कमी लागतं. ही मी डीमार्टमधून आणलेली कुटी लाल मिरची आहे, ती मी जवळपास दोन चमचे घेतलेली आहे. आहे बऱ्यापैकी तिखट आहे ही मिरची आणि लाल पण आहे. हे गॅस बंद करूनच करायचं आहे आपल्याला.
मसाला ओतताना आपल्याला कपड्याचा शक्यतो वापर करायचा आहे, सांडशीचा उपयोग करायचा नाही आहे, कारण की निसटण्याची शक्यता असते. आणि मसाला पण असाच सगळीकडे स्प्रेड करायचा आहे आपल्याला. ठीक आहे. चुरमुरे आपल्याला चुरमुरे आपल्याला वेगळे गरम करायची गरज नाही. कडक तेल ओतल्यानंतर चिवडा हा आपोआपच खुर खरपूस होतो. चिवडा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर आपण आता थोडीशी टेस्ट करून पाहूया. खूपच क्रिस्पी झालेला आहे आणि टेस्ट पण खूप छान आहे. तुम्ही डेली स्नॅक्ससाठी याचा वापर करू शकता. आता सर्विंगला हा रेडी आहे. चला तर आमचा छोटू पण उठलेला आहे. आपण आपला आजचा एक व्लॉग इथे संपूया. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.